फायनली JCM Shivgopal Mishra यांच्याकडून 8th CPCबद्दल एक लेटर जारी करण्यात आलेलं आहे. 8th CPCबद्दल झालेली जी मीटिंग होती, या मीटिंगमध्ये काय काय चर्चा झाली, फिटमेंट फॅक्टरबद्दल चर्चा झाली, तसेच पेन्शनधारकांचे ओल्ड पेन्शन लागू करण्यासंदर्भात सुद्धा चर्चा झाली आहे आणि बाकी काही अनेक पॉईंट आहेत त्याबद्दल चर्चा झाली आहे. तर ही चर्चा नेमकी काय होती, यांना डायरेक्टली पेन्शनधारक आणि कर्मचाऱ्यांना कसा फायदा होणार आहे, कोणता तोटा होणार आहे, हे सुद्धा या जे लेटर आहे ते लेटर जारी करण्यात आलेलं आहे आणि या लेटरमध्ये देण्यात आलेलं आहे. तर या लेटरमध्ये नेमकं काय आहे, कोणते पॉईंट्स देण्यात आलेले आहे, 3 ते 4 पानाचं लेटर आहे आणि या लेटरमध्ये कोणते पॉईंट्स नेमके देण्यात आलेले आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचं आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अशाच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटच्या नवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर पाहूयात नेमकं हे लेटर काय आहे. तर मी लिहून काढलेलं आहे लेटर, तुम्हाला बाजूला मी ते इंग्लिशमध्ये हे लेटर होतं, त्यामुळे इंग्रजीतलं लेटर असल्यामुळे तुम्हाला बाजूला त्याचा फोटोसुद्धा मी देणार आहे, परंतु किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला त्याचे फोटो देईल, परंतु इमेज त्याच्यात देईल, परंतु तुम्हाला डिटेलमध्ये मराठीमधून सांगणार आहे. तर बघा, मी लिहून काढलेलं. तर शिवगोपाल मिश्रांकडून लेटर जारी करण्यात आलेलं आहे झालेल्या मीटिंग संदर्भात. यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की काय काय झाले मीटिंगमध्ये, नक्की काय काय झालं हे सांगण्यात आलेलं आहे. तर बघा, हे लेटर आहे ते लेटर कोणाकडून, शिव गोपाल मिश्रांकडून देण्यात आलेलं आहे. कोणाला देण्यात आलेलं आहे, कोणासाठी हे लेटर जारी करण्यात आलेलं आहे? तर बघा, memorable of national council GCM आणि कॉन्स्टिट्यूट ऑर्गनायझेशन काउन्सिल यांना देण्यात आलेलं आहे. यांना देण्यात आलेलं हे लेटर आहे. तर ही मीटिंग 15 नोव्हेंबर 2025ला झाली होती. 15 नोव्हेंबर 2025ला मीटिंग झाली होती आणि आज लेटर जारी करण्यात आलेलं आहे. भारत सरकारने जे 8 CPC gazette 3 November 2025ला काढले होते, त्याचा आपल्या चॅनलवरती व्हिडिओसुद्धा पोस्ट त्यावेळी केला होता. तर भारत सरकारने 3 नोव्हेंबर 2025ला एक 8 CPCबद्दल गॅझेट काढलं होतं आणि याच रेफरन्सवरती आता ही मीटिंग झालेली आहे, जी 15 नोव्हेंबर 2025ला झाली ती मीटिंग याच गॅजेटच्या रेफरन्सवरती झाली आहे, जी 3 नोव्हेंबर 2025ला गॅझेट काढलं होतं. यामध्ये कोणते पॉईंट घेतले आहेत तर बघा, 8 CPC unfunded cost of non contributory pension scheme. आता सर्वात महत्त्वाचा हा पॉईंट आहे. बघा, बरेच पेन्शनधारक, आता तुम्हाला माहीत आहे, त्यावरती एक आंदोलनसुद्धा करण्यात आलं जंतर मंतरला की 8th cpc म्हणजेच 8th CPCमध्ये हे इन्क्लूड केलेलं आहे. म्हणजे मी आत्ता जे तुम्हाला सेंटेन्स रीड करून दाखवलं ते unfunded cost of non contributory pension scheme, म्हणजे त्यात थोडक्यात त्याचा पुढे जाऊन अर्थ असं होणार आहे की पेन्शन धारकांना 8th cpc लागू होणार नाही किंवा ओल्ड पेन्शन ही लागू होणार नाही. डायरेक्टली असा केला तर असा पण अर्थ होतो. त्यामुळे या जे सेंटेन्स आहे या सेंटेन्सबद्दल बरेच पेन्शनधारक कन्फ्यूजमध्ये आहेत आणि त्याबद्दल बऱ्याच जणांनी आंदोलनसुद्धा केले आहे किंवा मंत्र्यांना लेटरसुद्धा पाठवलेले आहेत, फायनान्शियल मिनिस्ट्रीला 8th CPCच्या मेंबर्सना लेटरसुद्धा पाठवलेले आहेत त्याबद्दल. आता या लाईनचा अर्थ घेतला तर बहुतेक सरकार पेन्शनला 8th CPCपासून वेगळं करू शकतात, म्हणजे तसा घेतला तर अर्थ असा होऊ शकतो. तर ही लाईन या गॅझेटमधून काढून टाकली जावावी यासाठी, यामुळे या लाईनमुळे पुढे जाऊन प्रॉब्लेम होऊ शकतो. हे याचंसुद्धा डिस्कशन त्या मीटिंगमध्ये म्हणजेच 15 नोव्हेंबर 2025च्या मीटिंगमध्ये झालेलं आहे. त्यानंतर पाहूयात काय झालं ते. त्यानंतर त्याचबरोबर शिवगोपाल यांनी असेही म्हटले आहे की दुसऱ्या ऑर्गनायझेशनकडून इनपुट द्या, म्हणजेच दुसरे जे ऑर्गनायझेशन असतात त्यांच्याकडून इनपुट मागितलेले आहे 8th CPCवरती. म्हणजे एखादा जर 8th cpc म्हणजे एखादा जर आयोग लागू करायचं असेल तर बऱ्याच ऑर्गनायझेशनचे इनपुट जो डेटा असतो तो घ्यावा लागतो आणि तसंच त्यांनी इनपुट डेटा हा मागितलेला आहे 8th CPCवरती. तर जेमतेम पूर्ण मेमोरेबल बनेल, म्हणजे 8th CPCवरती जेमतेम पूर्ण मेमोरेबल बनवण्यासाठी दुसरा जे ऑर्गनायझेशन आहे त्यांच्याकडून डेटा मागितलेला आहे, म्हणजे इनपुट मागितलेला आहे, पूर्ण डेटा बनणार आहे. त्यामुळे पूर्ण डेटा त्यांचा जर डेटा आला तरच पूर्ण डेटा बनणार आहे आणि तो डेटा भारत सरकारला सोपवला जाणार आहे. म्हणजे सर्व ऑर्गनायझेशनचा डेटा घेऊन बाकी सर्वचे एक लेटर, डेटा वाईज लेटर तयार करून ते भारत सरकारला सोपवलं जाणार आहे. त्यामध्ये कोणते पॉईंट असावेत, म्हणजे त्यांनी पॉईंट सांगितलेले आहेत, दुसऱ्या ऑर्गनायझेशनला लेटर मागितलेलं आहे, परंतु त्यामध्ये कोणते पॉईंट असावेत असं त्यांनी सांगितलेलं आहे बघा. तर fixation of minimum wage with full justification, म्हणजेच ज्या बेसवरती मिनिमम पेचे कॅल्क्युलेशन होते तो इनपुट डेटा द्या, म्हणजेच ज्या बेसवरती मिनिमम पेचे कॅल्क्युलेशन होते तो डेटा घ्यायचा आहे. काही एक्झिस्टिंग एम्प्लॉय आहेत याचा काहीतरी फिटमेंट फॅक्टर द्यावा, म्हणजे काही एक्झिस्टिंग एम्प्लॉयसुद्धा आहेत त्यांचा काहीतरी फिक्स फिटमेंट फॅक्टर हा दुसऱ्या ऑर्गनायझेशनकडून मागवलेला आहे.
तर हायेस्ट सॅलरी डिसाईड केली जाते, याचं काय फिक्सेशन आहे का, ते पण या डेटामध्ये इनपुट करावं असं सुद्धा सांगितलेलं आहे. तसेच पे स्ट्रक्चरचे इनपुट द्यावे, पे स्ट्रक्चर कसं होणार आहे त्याचंसुद्धा इनपुट मागितलेलं आहे. तसेच ॲन्युअल स्ट्रक्चरचे सुद्धा इनपुट मागितलेले आहे. पे स्ट्रक्चरचे, ॲन्युअल स्ट्रक्चरचे सुद्धा इनपुट हे मागितलेलं आहे. तसेच MECP and प्रमोशनचं कसं पे कमिशन आहे ते फिक्स करा आणि त्याचंसुद्धा इनपुट द्या असं दुसऱ्या ऑर्गनायझेशनकडून माननीय शिवगोपाल यांनी मागितलेले आहे. तसेच पे कमिशनची डेट म्हणजेच पे कमिशन केव्हापासून लागू होणार हे सुद्धा आम्हाला पाहिजे, असा याचासुद्धा इनपुट डेटा पाहिजे असं सुद्धा हे सुद्धा मागितलेलं आहे. तर सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे, ज्या पॉईंटबद्दल बऱ्याच जणांच्या मनामध्ये संभ्रम आहे तो पॉईंट म्हणजेच आता हे सर्व पॉईंट कशासाठी मागितलेले आहेत तुम्हाला मी सांगितलं पहिल्यांदाच की या दुसऱ्या सर्व ऑर्गनायझेशनकडून जो इनपुट डेटा असतो तो घेतला जातो, बाकीचा जो पे कमिशनचा डेटा आहे, बाकी सर्व जो डेटा आहे तो घेतला जातो आणि त्याचं एक लेटर तयार केलं जातं, त्याचा एक डेटा तयार केला जातो आणि तो भारत सरकारकडे सोपवला जातो आणि मगच एखादा आयोग लागू होतो. सर्व कॅटेगरीतील स्टाफ आहे याचे पण इनपुट डेटा द्यावा, म्हणजे सर्व त्या ऑर्गनायझेशनचे कोणकोणते सर्व कॅटेगरीतील जे स्टाफ आहेत त्यांचा इनपुट डेटा, त्यानंतर क्लासिफिकेशन ऑफ पोस्ट, त्यानंतर ग्रामीण डाक सेवक याबद्दल सुद्धा जो डेटा आहे तो द्यावा, तसेच अलाउन्स अँड ॲडव्हान्सेसचा डेटा द्यावा, ट्रान्सपोर्ट ऑफ अलाउन्सचा डेटा द्यावा, तसेच transport of allowance and travelling of अलाउन्सचा सुद्धा डेटा द्यावा, तसेच high duty allowance, patient care allowance, तसेच housing facility, children allowance facility याचा सर्व डेटा हा माननीय शिवगोपाल मिश्राजी यांनी मागितलेला आहे लेटरच्या माध्यमातून. म्हणजेच त्या दिवशी जी मीटिंग झाली 15 नोव्हेंबर 2025ला जी मीटिंग झाली त्या मीटिंगमार्फत हा डेटा मागितलेला आहे. तसेच night duty allowance, patient care allowance हे सुद्धा ह्याचा सुद्धा डेटा मागितलेला आहे. तर काय या मीटिंगमध्ये चर्चा झाली की दुसरी ऑर्गनायझेशन म्हणजे थोडक्यात बघा आता मीटिंगमध्ये चर्चा काय झाली आहे तर दुसऱ्या ऑर्गनायझेशन आहे त्यांनी या सर्व गोष्टींवर इनपुट द्यावे. म्हणजेच मी आत्ताच्या वरती गोष्टी सांगितल्या, नाईट ड्युटी अलाउन्स असेल किंवा चिल्ड्रन अलाउन्स, बाकी सर्व मी ज्या गोष्टी सांगितल्या जवळजवळ 15 ते 16 वरती मी मुद्दे सांगितले आता यावरतीचा जो इनपुट डेटा आहे तो इनपुट डेटा दुसऱ्या ऑर्गनायझेशनने द्यावा तरच JCM व एक पूर्ण लेटर तयार करतील. म्हणजे JCM जे आहेत शिवगोपाल मिश्राजी हे पूर्ण लेटर तयार करतील किंवा रँडम तयार करतील, मेमोरँडम तयार करतील आणि सरकारकडे सोपवतील, म्हणजे सरकारकडे देतील. आता मी तुम्हाला पहिल्यांदाच एक मुद्दा क्लिअर केला होता की जर एखादा वेतन आयोग तयार करायचा असेल तर सर्व ऑर्गनायझेशनचा इनपुट डेटा आहे तो घ्यावा लागतो, तो इनपुट डेटा मॅच करावा लागतो, पुन्हा ते लेटर सरकारकडे सोपवावं लागतं, त्यावरही क्रॉस व्हेरिफिकेशन होतं आणि मगच एखादा वेतन आयोग हा लागू होतो. त्यानंतर दुसऱ्या ऑर्गनायझेशनने सर्व इनपुट हे आता त्याची डेटसुद्धा देण्यात आलेले आहे. बघा काय, तर दुसऱ्या ऑर्गनायझेशनचे जे सर्व इनपुट आहेत ते सर्व इनपुट हे 15/12/2025 म्हणजे 15 डिसेंबर 2025ला जमा करावेत, म्हणजेच 15/12/2025 ही डेट फिक्स करण्यात आलेली आहे. तर काही अशा ऑर्गनायझेशन आहेत ज्या पेन्शनर्स आणि कर्मचाऱ्यांसाठीच बनलेल्या आहेत, म्हणजेच त्याच्यावरतीच फक्त काम करतात. म्हणजे बऱ्याच अशा ऑर्गनायझेशन आहेत की ज्या ऑर्गनायझेशन पेन्शनर्स आणि कर्मचारी आहेत यांच्यावरतीच फक्त काम करतात. आणि त्या ऑर्गनायझेशन कोणत्या आहेत तर बघा AIRF एक ऑर्गनायझेशन आहे, तसेच NFIR, त्यानंतर AIDEF, AINDEF, तसेच BPMS, CDRA, त्यानंतर ITEF, त्यानंतर ऑडिट अँड अकाउंट्स, त्यानंतर NFPE, त्यानंतर FNPO आणि NAF या ऑर्गनायझेशन आहेत. त्या फक्त कर्मचारी आणि एम्प्लॉईजवरतीच काम करतात. तर 25/11/2025पर्यंत ऑर्गनायझेशनमधील सदस्यांना स्टाफ मेंबर म्हणून इन्क्लूड केले जाणार आहे. म्हणजेच ऑर्गनायझेशनमधील काही सदस्य आहेत त्यांना स्टाफ मेंबर्स म्हणून इन्क्लूड केलं जाणार आहे 25/11 म्हणजे 25 नोव्हेंबर 2025ला. त्यानंतर PM Narendra मोदींना हे लेटर दिले जाणार आहे. म्हणजे मी आता पहिल्यांदाच काय सांगितलं की जे लेटर आहे त्या लेटरचा सर्व ऑर्गनायझेशनचा दुसऱ्या ऑर्गनायझेशनचा जो इनपुट डेटा आहे तो इनपुट डेटा कोणत्या मुद्द्यांवरचा इनपुट डेटा आहे ते आपण वर पाहिलेला आहे. तो इनपुट डेटा घ्यायचा आहे, तो डेटा आणि ही बाकीचं जे 8 CPC चं जे जो काही डेटा आहे तो एकत्रित लेटर बनवून तो नरेंद्र मोदी, माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडे सोपवायचा आहे. तर भारत सरकारने TORमध्ये जे रूल्स लावले आहेत ते चेंज मान्य प्रामुख्याने हे लेटर कशासाठी दिलं जाणार आहे हे महत्त्वाचं आहे. त्या दिवशी मीटिंग झालेली म्हणजेच 15 नोव्हेंबर 2025ला मीटिंग जी झाली ती मीटिंग यावरतीच होती की भारत सरकारने TOR म्हणजेच टर्म ऑफ रेफरन्स यावरती जे रूल्स लावलेले आहेत ते रूल्स चेंज करावेत यासाठीच हे लेटर दिले जाणार आहेत आणि त्यासाठीच हा डेटा इनपुट डेटा असणं महत्त्वाचं आहे. म्हणजे पेन्शनरचा जिक्र केली जावी. म्हणजे त्यामध्ये काय महत्त्वाचं, मी तुम्हाला एक मगाशी सेंटेन्स सांगितलं होतं की पेन्शन धारकांना ते पुढे जाऊन घातक ठरू शकतं. तर यामध्ये पेन्शनची जिक्र असावी, म्हणजेच 8 CPC पेन्शन धारकांना सुद्धा लागू व्हावं, ओल्ड पेन्शन आहे तीच लागू व्हावी, त्यासाठीच हे लेटर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडे देण्यात येणार आहे. तसेच commutation period हा आतापर्यंत 15 वर्षाचा होता, तो 11 वर्षाचा करावा अशी सुद्धा या लेटरमधून मागणी करण्यात येणार आहे. तर हे असं फायनली लेटर तयार करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे सोपवलं जाणार आहे. तर तुम्हाला समजलं असेल की आजच्या व्हिडिओमधून आजचा व्हिडिओ कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण आणि फिटमेंट फॅक्टरवरती सुद्धा चर्चा करण्यात आली. फिटमेंट फॅक्टरवरती असं सांगण्यात आलं की फिटमेंट फॅक्टर हा आतापर्यंत जे जे ज्या ज्या संघटना आहेत किंवा तज्ज्ञ आहेत किंवा जे कर्मचारी पेन्शनधारक आहेत यांच्याकडून मागितला जात आहे 2.46 ते हायर 2.86पर्यंत असावा, तोच फिटमेंट फॅक्टर फिक्स करावा अशी सुद्धा मागणी या लेटरमधून माननीय शिवगोपाल मिश्राजी करणार आहेत. आणि हे सर्व इनपुट डेटा घेऊन फिटमेंट फॅक्टरसुद्धा त्यामध्ये इन्क्लूड करून हे लेटर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडे सोपवलं जाणार आहे आणि त्यानंतर पुढची अपडेट समजणार आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून समजलं असेल की फिटमेंट फॅक्टर किती असणार आहे किंवा कोणकोणत्या मुद्द्यांवर या मीटिंगमध्ये 15 नोव्हेंबर 2025च्या 8 CPCबद्दलची जी मीटिंग होती 8वे वेतन आयोगासंदर्भातील, यावरती कोणकोणत्या मुद्द्यांबद्दल चर्चा झाली, कोणकोणते जे लेटर जारी म्हणजे कोणत्या ऑर्गनायझेशनकडून कोणते मुद्दे घ्यायचे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमधून पाहिलं आहे. तसेच कोणत्या ऑर्गनायझेशन अशा आहेत की ज्या कर्मचारी आणि फक्त पेन्शनधारकांसाठीच काम करतात, त्याचीसुद्धा नावे आपण पाहिलेले आहेत. सो तुमचं यावरती काय मत आहे, फिटमेंट फॅक्टरबद्दल असेल किंवा जे ऑर्गनायझेशनकडून डेटा मागवलेला आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगू शकता. सो हा व्हिडिओ जास्तीत जास्त कर्मचारी असतील किंवा पेन्शनधारक असतील यांच्यापर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.